नमस्कार मंडळी. तर आम्ही आता मी आणि धनू शिर्डी चरायला घेऊन आलोय आणि ही ना शिर्डी आमची मारते. आता बघितलं ना कसं धनूला केलं, पण तुम्हाला दिसलं नाही, मीच घाबरली तिला. ए शेळे. आम्ही लहान होतो ना तेव्हा माझी मम्मी दादाला आणि आर्यनला म्हणायची, जर तुम्ही अभ्यास नाही ना केलात तर तुम्हाला आम्ही असे शेळ्या घेऊन देणार आणि मग तुम्ही गावाला असं शेळ्या राखायचं काम करायचं. पण मी तरी पण मला आवडतं म्हणून हौस म्हणून येते, मला आवडतं असं यायला. आणि मुळात तुम्हाला कितीही मोठी डिग्री मिळाली, कितीही मोठे तुम्ही शिकलात तरी तुम्हाला असं तुमच्या मातीत काम करायला कधी लाज नाही वाटली पाहिजे. हे माझं पर्सनल मत आहे, म्हणून मी तर येत असते बाबा. आणि आमचा टॉमी डोंगरावर जाऊन. टॉमी बाय करा सगळ्यांना, बाय.